चक्रधर स्वामीच्या पादस्पर्शाने ही जी हतनूर भूमी ही पावन झालेली आहे.
हं.
इथं दत्त मंदिर आहे.
हो.
दत्त मंदिरमध्ये येणारे भाविक हा खूप मोठ्या प्रमाणात
त्या शक्तिपीठाला भेट देण्यासाठी राज्यभरातून लोक इथे येतात आणि आल्याच्या नंतर ज्या पद्धतीने तिथली अवस्था बघतात तर अं, कुठेतरी अं, लाज वाटते म्हणजे गावात.
झाली. दरवर्षी दुरुस्तीलाच पाहिजे, तर आपल्याला आता नवीन हतनूर सारख्या ठिकाणी दर्जेदार इमारतीची गरज आहे. असे लोक जरा नावानिशी मी ओळखतो, हे करतो, या लोकांना काही देणं माझंही काम आहे.
हं.
तर माझं विजन एक येणाऱ्या काळामध्ये सुंदर अभ्यासिका असावी. बऱ्याच सभेत सांगितलं की election होऊ नाही होऊ, तुम्ही निवडून द्या अथवा नाही दिली उदाहरणार्थ, तरी पण मी चेक करणार आहे. ते तर माझा अजेंडाच आहे, election पुरता नाही आहे माझा तो अजेंडा.
ह्याच्यावरती काय सांग?
माझा स्वभाव हा मेलेले मुर्दे उखाडण्याचा नाही आहे मुळात.
नाही नाही, मी तुम्ही तुम्ही मुद्दे नका काढू.
नाही नाही मी माझा स्पष्ट करतो.
मी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला प्रश्न केला आतापर्यंत पत्रकार म्हणून होतो, कारण की मतदारांकडनं पण तुम्हाला कौल मिळतोय. मतदारांचं पण म्हणणं आहे यंदा बदल घडला पाहिजे आणि तो बदल दिसून येतोय, सांगायची गरज नाही. अं, शुभेच्छा राहतील तुम्हाला नऊ तारखेच्या अं, गुलालासाठी शुभेच्छा. मित्रांनो नमस्कार. आणि प्रचार राहिला दोन दिवस, म्हणजे आजचाच दिवस आहे, पण अं, आज जर रात्री होतोय शेवट. आणि या निवडणुका जर म्हटल्या तर मोठाले मंत्री संत्री म्हणताय की बाबा कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, आणि कार्यकर्त्यांचीच निवडणूक जर म्हटलं तर मग मतदारांनी बघायचं कोणाकडं, हा सगळ्यात मोठा प्रश्न येतो. आपल्यासोबत एक अ, प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे या तालुक्यात, अवघ्या कमी वयात एक वेगळी ओळख निर्माण केलेलं व्यक्तिमत्व डॉक्टर अशोक पवार हे आपल्यासोबत चर्चेत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अ, ओळख कशी निर्माण झाली या मुद्द्यावरती आपण बोलणारच आहे, पण ज्या गटाला निद्रावस्था प्राप्त झालेली आहे, ज्या गटाला वाली नाही उरलेला, म्हणजे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून दयनीय अवस्था या गटाची झालेली आहे. हतनूर चापानेर अ, जिल्हा परिषद गटाची जी दयनीय अवस्था झालेली आहे त्या दयनीय अवस्थेला डॉक्टर सक्षम आहेत का त्या मतदारांना किंवा तिथल्या स्थानिकच्या सर्वसाधारण लोकांना, शेतकऱ्यांना, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आपण चर्चा करूया. डॉक्टर अशोक पवार आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार,
एकदा परिचय द्या ना तुमचा.
माझं नाव डॉक्टर अशोक विठ्ठलराव पवार.
बरं, काय शिक्षण झालेलं तुमचं?
माझं बी एच एम एस शिक्षण झालेलं आहे.
बरं, अं, काय करायचं तुम्ही आता निवडणुकीत? तुम्ही आताच नाही, विधानसभेच्या वेळेस तुमची मोठी चर्चा झाली होती कन्नड तालुक्यात, पण तुम्ही अं, उद्योग व्यवसाय काय तुमचे?
चर्चा ह्या होत असतात.
हं.
मी माझा बि बिल्डरशिपचा व्यवसाय आहे, तो करतो, सुखाने आहे, सर्व सुख सुरळीत आहे.
बर. बर.
मध्यंतरी जसं जसं वेळ भेटतो जास्तीत जास्त वेळ समाजकार्यासाठी जे जे कामं येतील ते काढतो आणि करतो कामं मी.
हं.
समाजसेवा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तुम्ही जे हाताशी घेऊन चालताय, किंवा आताही बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचे म्हणजे राजकारणात तुम्ही आता आले, ह्या पंधरा दिवसापासून सक्रिय झाले असं म्हणता येईल, पण त्याच्या अगोदर जे समाजात पेरायचं काम करताय की समाजात घटक हा प्रत्येक घटकाला घेऊन चालायचं आणि छत्रपतींचा कुठेतरी विचार लोकांपर्यंत पोहोचत आहे, सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यावर मला दोन दोन मिनटं सांगा, काय पार्ट आहे तो, भूमिका?
ॲक्च्युली तुम्ही जे बुक्स म्हणताय शिवाजी महाराजांचं बुक्स, तर हे ज्यांना वाचण्याची आवड आहे त्यांना विचारांचा वारसा, कारण महाराष्ट्रामध्ये म्हणताय ना आपल्याला, महाराष्ट्रापेक्षा भारतामध्ये जर काही स्वातंत्र्य हे आपलं मूलभूत हक्क आहे, हा जो विचार आहे स्वतंत्राच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व अठरा पगड जातींना सोबत घेऊन रुजवलेला आहे.
हम्म. हम्म. बर,
त्यामुळे मी तो विचार पुढं वाढवण्यात मला आनंद वाटतो. आणि महाराष्ट्रात असं एकही व्यक्ती नसेल की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजबद्दल आदर नाही आहे, त्यामुळे मला जास्त आवडतं ती गोष्ट करायला.
परिचित. हम्म. नक्कीच. या निवडणुकीत तुम्ही उतरलात, गेल्या पंधरा दिवसापासून अथक परिश्रम घेताय, मतदारांपर्यंत पोहोचताय आणि आज तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचला म्हणून मी तरी वैयक्तिक सांगाल, कारण की मी ज्या पद्धतीने सर्वे केला, आढावा घेतला, गटातलाच नाही तालुक्यातला आढावा घेतला, तर कुठं धडकी भरलेली आहे ज्या उमेदवाराला. तुमचा प्रश्न आहे, तुम्ही त्याबद्दल बोला नका बोलू, पण मी तरी सांगाल की ज्या पद्धतीने मतदारांना कुठेतरी एक चांगलं व्यक्तिमत्व मतदारसंघात मिळालेलं आहे, तर काय नेमकं काय सुचलं, का सुचलं तुम्हाला की आपण राजकारणात जावं आणि जिल्हा परिषद निवडणूक लढवावी?
खरं तर election लढणं हा माझा काही हेतू नव्हता जिल्हा परिषदला. तसं असतं तर माझ्या बायकोचं नाव इकडं मी ट्रान्सफर करून घेतलं असतं कन्नड शहरातनं, चापानेर गावामध्ये किंवा आजूबाजूच्या गावात, मग कन्नडमध्ये.
बरं बरं. त्यांचं मतदान कन्नडमध्ये.
पण मी तसं केलं नाही, कारण माझा हेतूही नव्हता.
बर.
परंतु एक महिनाभर सलग शेवटला आजूबाजूच्या जे आहे चापानेर, खेडा, ठेगाव, जळगाव घाट, हातनूरमधून काही गावं, कारखान्यासारख्या ठिकाणून लोकांचं म्हणणं होतं की तुम्ही लढा लढा, आम्ही फॉर्म भरत नाही.
बर बर.
आता पहिलीच अशी निवडणूक एक वन is to one होती, नाही तर तीन ते चार कॅन्डिडेट असतात मोठमोठाले.
बरोबर, हो.
बाकी राजकारणी जे आपल्यापेक्षा फार दिग्गज आहे, म्हणजे फार दिग्गज आहे. मी एक छोटा कार्यकर्ता आहे साधारण, खरंच छोटा आहे.
नक्कीच.
माझी आर्थिकी बघा त्यांचे खूप मोठाले आहेत सर्व. त्यांच्याही म्हणणं होतं की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू.
बर.
आणि तसंच झालं आज की मोठ्या पक्षाचे दोन समोरासमोर कॅन्डिडेट आहेत, तर त्यांनी शब्द पाळला सगळ्याला का यांनी, आणि आज ज्यांनी पुढं केलं तर मग ह्या लोकांच्या आग्रहाखातर प्लस आग्रहापेक्षाही त्यांचा आग्रह आहे म्हणून election लढणं हा हेतू नाही. तर मला समस्या इथं फिरल्यावर मी महिनाभर त्यांनी म्हटल्यावर मी इलेक्शनच्या फॉर्म भरायची एकवीस तारीख होती, त्या शेवटच्या दिवसापर्यंत मी रस्ते बघितले.
बर.
तर सगळ्यात पहिले रस्ता बघितला तर हातनूरमधले जे पण वस्ती, जाधव वस्ती, काळे वस्ती, आणखीन आपली इकडं शहरवाले वस्तीकडं जातं.
बरं.
तर हे रस्ते जे आत अंतर्गत जे हे रस्ते आहेत, पानद रस्ते, हे मुर मुरुम टाकूनच आतापर्यंत बनत येतात.
हं. पानंद रस्ते. बरोबर.
तर मुरुम टाकून मग किती वर्ष आपण सहा महिन्यात पुन्हा मुरुमाची माती होते आणि माणसाची माती होते त्यामध्ये.
हं. बरं.
या माणसाची माती होण्यापासून जर रोखायचं आहे तर माझं मत होतं की हे डांबरी झाले पाहिजे. नाही डांबरी तर ॲटलिस्ट त्याचं जे जी एस बी टाकून पक्के होतात त्या लेवलला झालं पाहिजे.
पक्के होत. बरोबर.
तर आपल्याला हे टप्प्याटप्प्याने करावं लागेल, परंतु हे करावं लागेल हे मला पंचक्रोशीत फिरल्यावर कळलं. हात हातनूर पंचक्रोशीचाच विषय घेतो आहे आपण प आता पर्टिक्युलरली.
हं, हं.
तर मी जेव्हा निमडोंगरीला गेलो, निमडोंगरीला जायला कोणत्या मार्गाने रस्त्याचे पाय इतके खड्डे झाले, रस्ते होऊन चार चार वर्षांनी झाले तरी आज झाले.
बरोबर.
घुसूर तांडा हे गाव असं आहे की घुसूर तांड्यावर गेलं असं वाटतं आपण गडचिरोलीत गेलेलो आहे, इतक्या रस्त्याचं दयनीय अवस्था.
हं.
त्यांचं म्हणजे पंधरा वर्षात प पाच वेळेस रस्ता मंजूर झाला, खडी पडली ती खडी वापस पण गेली.
हं, हं.
हे म्हणजे अत्यंत म्हणजे त्या लोकांच्या ज्वलंत भावना बिचारे अशिक्षित आहेत, अशिक्षित आहे त्याचा अर्थ आपण त्यांना त्यांच्या हक्कासाठी हक्कापासून दूर नाही ठेवू शकत.
बरं. दूर नाही ठेवू शकत.
तीच गोष्ट रुईखेडा आणि टापरगावच्या अंतर्गत रस्त्याची अत्यंत खराब आहेत.
हं.
रुईखेडा आणि टापरगाव हे पश्चिम महाराष्ट्रासारखं गाव आहेत, ऊसाचं एकदम ऊसाचा भाग आहे, त्यामध्ये माळव आहेत, बाग आहेत, परंतु शिवनाकाठचं गाव आहे, रस्ता आहे, सर्व आहे, पण तिथली जी रस्त्याची अवस्था आहे ती अत्यंत दयनीय आहे.
बरोबर. बागायत क्षेत्र. हं.
आणखीन रस्त्याचं जर म्हणाल तुम्ही तर रेलचा तिकडचा रस्त्याचा विषय, तो रेल तांडा रेलचा तर तोही तसाच आहे. मग मला वाटलं की आपल्याला रस्त्याची जी मुख्य समस्या, लोकांची मागणी काही ताजमहलची नाही आहे किंवा एखादी आमचं घरावर बिल्डिंग बांधून द्या ही नाही आहे.
तो पण बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. हं. बरोबर.
अत्यंत साधी सोपी आणि सरळ मागणी रस्त्याची आहे. ती मला भावली की आपल्याला ही गोष्ट करावं लागती.
हं.
नंतर राजकारण करो न करो आपण रस्ता करून टाकू, नंतर पुन्हा ज्यांना लढायचं त्यांना लढू द्या, ज्यांना निवडून यायचं येऊ द्या, पण हे पाच वर्ष आपल्याला लढवून काम करावं लागेल.
बरं. हं.
आणि
विधानसभेत बी तुम्ही इंटरेस्ट घेतला होता आमदारकीच्या निवडणुकीत.
मी काही कोणत्या पक्षाला इंटरव्ह्यू दिली नाही, मागणी केली नाही, नाव येत असतात चर्चेत, त्यामध्ये आपण फार असं
हं. बरं. त्यावेळेस लोकांनी पण तुम्हाला म- पाठिंबा दर्शवला होता. लोकांचं म्हणणं होतं की तुम्ही उभं राहावं.
तसं नाही, मी म्हणले म्हणून कोणत्याही एक सगळे म्हणले म्हणून उभं राहावं असं नसतं.
बरं.
आपलं वैयक्तिक तितकं आहे का क्षमता ते बघायला पाहिजे.
बरं.
आपली ही क्षमता आता जेव्हा सगळ्यांनी सांगितलं जिल्हा परिषद लढा, मी जेव्हा फिरलो समस्या बघितल्या त्या सॉल्व पण व्हायला पाहिजे ना आपल्याकडून.
हं. आता याला अनुभव सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता जुने राजकारणी लोक आहे, अं, त्यांचा अनुभव असून पण तो गटाला कामं येत नाही. पण तुमचा अनुभव काय या कामासंदर्भात, काय आपण विकास केले पाहिजे?
कामा प्रशासनाचा मला पूर्ण अनुभव आहे, बरेच सहकारी लोकच आज आहेत त्या जिल्हा आपली जी जिल्हा परिषद आहे तिथं deputy C O, additional C O, C O हे लोक त्यांच्याकडे काम करून घेणं अवघड नाही आहे, फार साधी गोष्ट आहे ती.
बरं. हं. बरं.
आता समस्या फक्त रस्त्याचीच आहे का असं नाही आहे, समस्या जर बघशाल तर अनेक आहे.
हं.
तर मला काय वाटतं माहिती आहे का, इथं पी एस सी जी तुमची मंजूर झाली, इथं पी एस सीचं काम होईल, चापानेरची पी एस सी झालेली आज, परंतु आहे का वर्किंगमध्ये व्यवस्थित?
हम्म. बरोबर.
चला बरं, एखादा कार्डियाक अरेस्टमध्ये हार्ट अटॅक आला पेशंटना तिथं होतो का? नाही होत.
हम्म.
तसं आता येणारी हातनूरची पी एस सी अशी नाही व्हायला पाहिजे की जी किती अटॅक आला तर पेशंट ते दुरुस्तच व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म.
तुम्ही म्हटले आता की हातनूर म्हणजे आपला अगोदर मुलाखतीत दोन मिनटं चर्चा आली की हातनूरची पी एस सी आमची चालू आहे बाबा.
हो,
मी म्हटलं सुरू आहे ना, तर दर्जेदार काम करून घ्यावं लागेल आपल्याला.
सध्या काम प्रगतीपथावर आहे आणि ते पण तुमचेच नेते कैलासआबा अकोलकर जे पंचायत समितीला आहे तुमच्याकडनं, राष्ट्रवादीकडनं, त्यांनीच ते काम कुठेतरी ओढवून आणलं.
हां,
अं, जे जिल्हा परिषद सदस्याने करायला पाहिजे होतं त्यांनी न करता एका ग्रामपंचायत सदस्याने किंवा सरपंचाने ते काम ओढवून आणलं आणि त्यांचं ते कौतुकच राहील. पण अं, कुठेतरी विकासाचा अजेंडा घेऊन तुम्ही मैदानात उतरलेला आहे, मतदारांपर्यंत पोहोचलेला.
शंभर टक्के शंभर टक्के. हे बघा सर, प्रेम द्वेष किंवा ह्या गोष्टी माझ्या मनात नाही. कोणाही विषयी द्वेष असला म्हणून election लढणं, बऱ्याच ठिकाणी असं आहे की मला तुमचं पटत नाही म्हणून मी तुमच्या विरोधात उभं राहायचं, माझा तोही हेतू नाही आहे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
सध्याचे जे उमेदवार आहेत त्यांचं माझे चांगले संबंध होते आहेत, परंतु एखाद्या विषयी प्रेम आहे किंवा एखाद्या विषयी द्वेष आहे म्हणून election नसतं लढायचं.
बरोबर.
हा विषय सार्वजनिक हिताचा आहे.
हम्म.
सार्वजनिक हिताचा ठेवताना आपल्याला प्रेम द्वेष दोन्ही नसावं आणि लोकांनी तशाच माणसाला निवडून द्यावी की बाबा त्यांना प्रेम आणि द्वेष ह्या दोन्हीपासून मुक्त पाहिजे. मी दोन्हीपासून मुक्त झालेलो आहे.
बरोबर. अजून कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जाताय?
मला सगळ्यात विचित्र हे वाटतं की तुमचं एवढं मोठं गाव आहे, परंतु हातनूरची जलजीवन मिशनचे आणखीनही काम पूर्ण झालेलं नाही आणि आज त्याच उमेदवाराला चापानेर पंचायत समिती गणामध्ये तिकीट दिलं गेलेलं आहे.
हम्म. प्रलंबित आहे. बरं.
मग तुमची पूर्ण होईल का? आज क आणखीन पूर्ण होऊ शकले नाही. जलजीवन मिशनचा कालावधी संपलेला आहे, रिटेंडरिंग करावं लागणार आहे.
हम्म.
मग निवडून आल्यावर होईल का? मग जर जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य जर पुन्हा तेच आले तर मला वाटतं न पूर्ण होता ही बिल निघू शकतं.
हम्म. बरोबर.
आणि पुन्हा चापानेरला जे आज जार विकत घ्यावं लागतं, पाण्याचा जार म्हणतो आपण, फिल्टर म्हणजे फिल्टर पाणी विकत घ्यावं लागतं आहे, कारण पाणीच येत नाही, सांडायलाही नाही का, घरगुती वापरायला पण नाही, पर हेड पंचावन्न लिटर पाणी यायला पाहिजे ते.
फिल्टर प्ला फिल्टर पाणी. हम्म. ती परिस्थिती सगळीकडेच झालेली.
तर हातनूरची तीच होईल काही दिवसांनी, आणखीन झालेली तर आहे हातनूरची, पण जलजीवन मिशनचं काम जे झालेलं नाही आहे, कारण ते काही ग्रामपंचायतचं काम नाही जलजीवन मिशनचं, ते जिल्हा परिषदच्या टेन पी डब्ल्यू डीकडनं, जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडनं किंवा पाणी पुरवठा विभागा सॉरी पाणी पुरवठा विभागाकडनं कार्यकारी अभियंत्याकडनं ते टेंडर झालेले आहेत.
बरोबर. हम्म. बरं.
ते टेंडरचे टायमिंग संपला असेल तर आपल्याला कालावधी वाढवून घेण्याच्या ऐवजी आता रद्द करून नवीन क काम करून घ्यावं लागेल आणि ते पूर्ण करून घ्यावं लागेल दर्जेदार.
बरं. बरं. हम्म.
नुसतंच पूर्ण करून काय फायदा आहे मग, दर्जेदार पाहिजे.
बरोबर. नक्कीच पाण्याचा प प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण की पाणी हे न- जवळ असून उपयोग नाही, ते मुबलक पाणी मिळत नाही गावकऱ्यांना आणि तीन ते चार दिवसानंतर पाणी मिळतं. ह्या समस्या असल्यामुळे हे होत आहे. अजून कुठले विषय तुमच्या अ, लक्षात आले?
चक्रधर स्वामीच्या पदस्पर्शाने ही जी हतनूर भूमी ही पावन झाली आहे.
हम्म.
इथं दत्त मंदिर आहे.
हो.
दत्त मंदिरमध्ये येणारे भाविक हा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर.
क दर्जा, ब दर्जा हा टप्प्याटप्प्याने दर्जा आहे, अ दर्जा टप्प्याटप्प्याने त्या दर्जा भेटायला पाहिजे.
हम्म.
आधी तर त्याला मान्यता भेटायला पाहिजे पर्यटन मार्फत.
बरोबर.
तर ही जिल्हा परिषद सदस्यांनी मंत्रालयापर्यंत न्यायला पाहिजे ती फाईल.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न आहे, दत्त मंदिर अ, एक शक्तिपीठ मानलं जातं महानुभाव पंथीयांसाठी आणि त्या शक्तिपीठाला भेट देण्यासाठी राज्यभरातून लोक इथं येतात आणि आल्याच्या नंतर ज्या पद्धतीने तिथली अवस्था बघता तर अ, कुठेतरी न- लाज वाटते म्हणजे गावात आल्याच्या नंतर त्या लोकांना, आणि हिरमोड होतून तसंच वापस जाता. त्या प्रश्नाला घेऊन किंवा त्या दत्त मंदिराला घेऊन आजपर्यंत कुठलाच राजकारणी त्या विषयावरती बोललेला नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही घेतला. अ, कुठला अजून विषय आहे?
मी मुद्दे एक अर्थ काढून घेतले होते की चर्चा भरकटायला नको.
बरोबर.
मला जे करायचं आहे चर्चा क्लिअर कट असावी की जे की आपल्याला फार जास्त वेळ नाही भेटत, क कमी वेळेमध्ये आपल्याला चर्चा संपवायची आहे.
हम्म. बरोबर.
तर सगळ्यात महत्त्वाचं की शाळा आहेत, शिक्षकही दर्जेदार आहे, परंतु पोरांचे अनेक हाल आहे तिथं, कारण दर्जेदार इमारती उभं राहावं लागेल.
हम्म.
इंग्लिश स्कूलचे बघतो आपण दर्जेदार इमारती, तर आता दुरुस्ती बस झाली, दरवर्षी दुरुस्तीलाच पाहिजे, तर आपल्याला आता नवीन हातनूरसारख्या ठिकाणी दर्जेदार इमारतीची गरज आहे.
बरोबर. हम्म.
पुन्हा हातनूर पंचक्रोशीच्या आसपास जेवढे दहा बारा खेडे अटॅच आहे, तर मुलांना आपण म्हणतो शिक्षण द्या शिक्षण द्या, परंतु शाळा शिकवल्यावर थोडा अभ्यास पण करावा लागतो.
हम्म, हम्म. बरं.
रविवारच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी पोरं घरी जाऊन अभ्यास नाही होत. आता मोबाईल आहे, मोबाईल बसलेलाच आहे, पोरांना गिळायला बसलेलाच आहे, मोबाईल बघणार मुलं.
हम्म.
तर अभ्यासिका हा एक विषय आहे जो लोकांची मागणी पण नाही आहे, पण माझ्या मनात एक हातनूर आणि चापानेरसारख्या ठिकाणी अभ्यासिका व्हाव्या.
बरोबर. हम्म.
चापानेरसारख्या ठिकाणी दोन हजार सतराला मुलांनी पैसे कलेक्ट केलेले आणि ते पैसे कलेक्ट होऊन आणखीन अभ्यासिकेला ग्रामपंचायतमार्फत जागा नाही भेटलेली.
बरं.
पण हातनूर ग्रामपंचायतीने आता शब्द तर दिलेला आहे त्या दिवशी मिटिंगमध्ये की आम्ही जागा देऊ म्हणून.
हम्म.
जागा दिली नक्की ते एक आपण सुंदर अभ्यासिका उभी करू तिथं. एक तर लोकवर्गणीत न करू, स्वतः टाकू लोकवर्गणी, म्हणजे मी पण एक पार्ट असेल त्याचा, फारमध्ये आम भावने आणायचं मीच करेल, लोकवर्गणी करू, पुन्हा नाही झालं सी एस आरमधून आणू, सर्व मिळते हात लावू.
बरं. हम्म.
पण अशी सुंदर अभ्यासिका उभारायची की इथून संभाजीनगरला मुलं काय करतात, क्लासेस झाले की तिथं फक्त अभ्यासिकासाठी थांबतात.
हम्म. बरोबर.
आपली अभ्यासिका ही तालुक्यातली सर्वात सुंदर पाहिजे, कारण तुमचं गाव हे हायवेला आहे.
बाहेर जाण्याचं काम पडतं. हम्म.
तुमचं गाव म्हणतोय तर माझंही इथं कट्ट्यावर येणं जाणं कायम उठणं बस नाही, परंतु सत्य सत्यच असतं.
बरोबर. हम्म.
मी ह्या गावात कमीत कमी आज पाचशे लोकांना पर्सनली ओळखतो. माझा कालावधी जास्त नाही, दो तुम्ही म्हटले तीन वर्ष झाले मला इथं का पूर्ण समाजकारणात येऊन, तर पाचशे लोकं जर आज नावानिशी मी ओळखतो हे करतो, तर ह्या लोकांना काही देणं माझंही काम आहे.
बरं. हम्म.
तर माझं विजन एक येणाऱ्या काळामध्ये सुंदर अभ्यासिका असावी. इथलं पंचवीस खेड्याचे मुलं किंवा खेडा आठे गावनी मुलं इथं यावं अभ्यासिकाला आणि ते कॉम्पिटिशन वातावरण तयार व्हावं, जी लोकांची मागणी नाही.
हम्म. बरं.
दुसरं तुम्ही पी एस सीचं सांगितलं, पण शासन प्रत्येकाला पुरे पडू शकत नाही.
बरोबर.
ही शासनाचं लिमिटेशन, रस्ता द्यायलाच पाहिजे शासनाने, कारण टॅक्स घेतो आपण. किराणा घेतला दहा हजारचा तर तीन हजार रुपये शासन आधीच काटून घेतं सामान्य माणसं खिशातले टॅक्सच्या माध्यमातून.
बरोबर.
सामान्य माणसाला नाही कळत मी काय दिलं शासनाला, तो दररोजचे पैसे देतो शासनाला टॅक्सच्या मार माध्यमातून. तसं आरोग्याची समस्या शासन प्रत्येक ठिकाणी पुरू पडू शकत नाही, आपली पण काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी.
बरोबर.
तर पन्नासच्या वर्षी जेवढे पण लोक आहे, पन्नास वयाच्या वरचे माता भगिनी जे पण आहेत पुरुष, तर यांना आपण सहा महिन्यातून एकदा एम डी मेडिसिनच्या वरच्या लेवलच्या डॉक्टरकडनं हेल्थ चेकअप झाला पाहिजे.
हं.
मग बी पी, शुगर, इतर काही आजार हे आपल्याला समजून येतील.
बर. आरोग्य शिबिर.
आरोग्य अगर आरोग्य शिबिर नाही म्हणणार मी त्याला. शिबिरात असं झालं आहे की आलं की गोळ्याची पावती दिली का, पाऊस दिले का, झालं शासकीय.
बरं बरं.
मी शिबिर हा त्याकरता म्हणत नाही का लोकांचा गैरसमज वाढेल.
हं, हं.
पर्सनली आपण चेकअप करू, त्यांचं सर्व चेकअप करायचं, ब्लड टेस्ट सहित.
बर.
आणि त्यांना ज्या अडचणी आहे त्यांना जीवनभर पुढं त्यांना हृदयविकाराचा धोकाच होऊ नये.
हं.
आपण आता बघतो की मला तर वाटतं आठवड्यात एक तरी केस येतात ना हातनूर नाही एवढं पॉप्युलेशन हातनूर पंचक्रोशीमधनं ज्यांना हृदयाचा धोका होतोय किंवा अटॅक येतोय, तसं आपण येणारच नाही याची काळजी घेऊन दर सहा महिन्याला घेऊ.
बरोबर. हं.
मी बऱ्याच सभेत सांगितलं की election होऊ नाही होऊ, तुम्ही निवडून द्या अथवा नाही दिलं उदाहरणार्थ, तरी पण मी चेक करणार आहे.
बर.
ते तर माझा अजेंडाच आहे, election पुरता नाही आहे माझा तो अजेंडा.
हं, हं.
आता सर्व गावात ओळख झाली ना, ह्या गावामध्ये हातनूर आणि चापानेर पंचक्रोशीमध्ये आणि कारखाना हे तीन स्पॉट असे मोठे लोकसंख्या इथं अटॅच आहे, तिथं आपल्याला हे कॅम्पेन करायचं आहे आणि बाजूच्या गावाच्या आणि तिथं बोलायचं आहे.
हं. करतो. हं, हं.
आणि काही गावांमध्ये ती निमडोंगरी, घुसूरतांडा इथं आपल्याला स्वतः जावं लागेल चेकअपला, पण गोळ्या देताना नंतर ते लोक येऊन घेऊन जाऊ शकतात हातनूरसारख्या ठिकाणून. म्हणजे वास्तविकमध्ये जे होईल तेवढंच करायचं आहे.
बरोबर.
उगाच फार मोठा तुम्ही मी तुम्हाला फार मोठा गाजर दाखवायचं आणि ते नंतर व्हायचं नाही असं नको.
हं.
ज्या गोष्टी माझ्याकडून होणार आहे, माझ्या क्षमतेत आहे त्याच करायच्या.
महत्त्वाचं.
जसं रस्त्यात सांगितलं, आरोग्यात सांगितलं, शाळेचं सांगितलं, आणि हीच मूलभूत अपेक्षा असती.
हं.
मी आता टीका टिप्पणी करायला एक पत्रकार म्हणून किंवा तुमचा जे अनुभव आहे,
मी ॲज अ मी पत्रकार म्हणून तुमच्यासमोर बसलेलो आहे, पण मी एक कार्यकर्ता म्हणून पण विचारतो, कारण की मी मागच्या पंचवार्षिकला त्याच आता तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचं मी काम केलेलं होतं भारतीय जनता पार्टीचं, आणि आजही मी त्या विचाराचा, भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा माणूस आहे. पण ज्या पद्धतीने गेल्या नऊ वर्षात या गटाचा कुठलाच विकास झालेला नाही, तुम्ही जी धडकी भरवलेली, तुम्हाला वाटतं नाही वाटतं तो तुमचा प्रश्न, पण ज्या पद्धतीने तुम्ही धडकी भरवलेली गटामध्ये, कारण धडकी भरवली नसती तर आज लोणीकर साहेबांचे, मंत्री साहेबांचे पाचशे गा पाचशे लोक या गटात काम नसते करत. धडकी भरवली नसती तर काल महसूल मंत्री बा बावनकुळे साहेबांची सभा झाली नसती. या नऊ वर्षापूर्वी याच उमेदवाराच्या उमेदवाराचे जे वडील आहे माजी मंत्री बबनराव लोणीकर साहेब, त्यांनी शब्द दिला होता हातनूरच्या गावकऱ्यांना की बाबा मी हातनूर दत्तक घेतो म्हणून, आणि काल पुन्हा तोच शब्द रिपीट रिपीट केला की मी हातनूर दत्तक घेतो. ह्याच्यावरती काय सांगाल?
माझा स्वभाव हा मेलेले मुर्दे उखाडण्याचा नाही आहे मुळात.
नाही नाही मी तुम्ही तुम्ही मुद्दे नका काढू, मी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला प्रश्न केला, आतापर्यंत पत्रकार म्हणून होतो, पण मी एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला प्रश्न मांडतो.
नाही नाही मी मा माझं स्पष्ट करतो माझी भूमिका. हां, हे बघा, कोणतीच पार्टी आता भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू द्या, आणखीन शिवसेना असू द्या, परंतु कोणती पार्टी विकास करू नका हे नाही सांगत.
पार्टीचा सपोर्ट असतो तिथपर्यंत आपल्याला जावं लागतं.
हं.
माझे सर्वच पार्टीमध्ये संबंध आहेत, सर्वात जास्त भारतीय जनता पार्टीमध्ये, कारण ती सत्तेत होती तर जाणं येणं संपर्क आहे.
बरं. संपर्क. बरोबर.
तर पार्टीचा विषय नाही आहे हा, लोकलचं election, कार्यकर्त्याचं election आहे ना.
हं.
तर पार्टी आता पार्टी चिन्हावर उभं का प्रत्येक पार्टीला वाटतं कार्यकर्त्यामार्फत माझे सिम्बल हे माझं चिन्ह हे कार्यकर्त्यापर्यंत जायला पाहिजे, कारण इथं काय प्रत्येक कार्यकर्त्यांचं चिन्ह जातं.
हं. बरं.
तर आपण मी माझा वादविवादाचा कोणत्याही पार्टी टीका करण्याचा स्वभाव नाही.
हं.
सर्व पार्टीच्या नेत्यांना सोबत घेऊन आपण आपला भागाचा विकास करणं हे अंतिम ध्येय असेल.
तुम्हाला टीका टीका टिप्पणी करायचीच नाही बा. तुम्हाला विकासाच्या मुद्द्यावर विकासाच्या मुद्द्यावर विकासाच्या मुद्द्यावर घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचताय.
टीका टिप्पणीला मी करू शकतो, पण समोरून नाही आहे माझ्यावर, तर मी का करू? शंभर टक्के
माझ्या प्रश्नाचं उत्तर अं, हे मला विकासाच्या माध्यमातूनच तुम्ही देणार.
शंभर टक्के शंभर टक्के.
नक्कीच. माझा प्रश्न होता तो, म्हणून मी मांडला. अजून कुठले प्रश्न आहे? मतदारां मतदारांकडनं कसा रिस्पॉन्स मिळतोय सध्या तरी?
मतदारांकडनं खूप सुंदर रिस्पॉन्स आहे.
हं.
माझं मन भरलेलं आहे की इतकं चांगलं लोकांनी रिस्पॉन्स दिला आहे.
तुम्ही सभा नाही आयोजित केली हो मोठी एखादी?
मोठे माननीय अजितदादा यांचं निधन झालेलं आहे.
बरं.
एवढ्या दुःखद प्रसंगी कोणतेही राष्ट्रवादी नेते सभा घेणार त्यांना योग्य वाटते, त्यामुळे ऑलरेडी डिक्लेअर झालेले आहे, त्यामुळे त्याच्यावर चर्चाच आम्ही केली नाही, सभा घ्यायची नाही घ्यायची.
बरं. हं.
आणि सभा आयोजित केली, सभेचे विचार हे घरी जाईपर्यंत ध्यानात पण राहत नाही.
बरं.
त्यामुळे कॉर्नर सभामध्ये जे आपण देतो, जिथे इथं मांडलं तेच कॉर्नर सभेत मी मांडलेलं आहे.
हं.
प्रत्येक कॉर्नर सभेमध्ये सर्वात जास्त मला तालुक्याचं नाही माहिती, हातनूर सर्कलमध्ये तालुक्याचं माझं काही लक्ष नाही आहे की काय चालू आहे कोणत्या गणामध्ये कटामध्ये.
हं. बरं.
सर्वात जास्त जर कॉर्नर सभा घेतल्या आणि लोक पण होते तर प्रत्येक गोष्टीत व्हिडिओ हा पुरावा आहे.
हं.
तर सर्वात जास्त घेतलेला आहे मी दोन्ही उमेदवाराकरता, आई माझ्या कौशल्याबाई विठ्ठल पवार आणि आपले जे हातनूर पंचायत समिती गणाचे कैलास अकोलकर आहेत यांच्यासाठी, आणि चापानेर पंचायत समिती गणाचे जे योगेश गोकुळ सिंग राजपूत आहे, या तिन्ही उमेदवाराकरता इकडचे दोन आणि म्हणजे ते एक ती जिल्हा परिषदेचे एक आणि दोन पंचायत समिती, आज तिघांकरता मी सर्वात जास्त कॉर्नर सभा घेतला आहे.
हं. बरं. हं. हं.
आणि लोकांचा प्रतिसाद बघून माझं मन भरून आलं आहे की हे काम करायचे म्हणजे करायचे आपण. आता
म्हणजे पंधरा वीस वर्षापासूनची जी सत्ता आहे तिच्यात कुठेतरी बदल झाला पाहिजे आणि विकासाची गाडी कुठेतरी चालली पाहिजे या रस्त्यावरती, कारण की सगळ्यात मोठा प्रश्न रस्त्याचा आहे गटामध्ये आणि त्या प्रश्नाला घेऊन तुम्ही कुठेतरी मतदारांपर्यंत पोहोचताय.
मला कामाशीच घेणं आहे.
नक्कीच अं, स्वप्न नाही म्हणता येणार, विकासाचा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्याला हात घेऊन तुम्ही उतरलात ते सार्थ ठरेल, कारण की मतदारांकडनं पण तुम्हाला कौल मिळतोय. मतदारांचं पण म्हणणं आहे यंदा बदल घडला पाहिजे आणि तो बदल दिसून येतोय, सांगायची गरज नाही. अं, शुभेच्छा राहतील तुम्हाला नऊ तारखेच्या अं, गुलालासाठी शुभेच्छा तमाम या हतनूर चापानेर गटातील जनतेकडनं, कारण की कोणीतरी सक्षम नेतृत्व, युवा नेतृत्व आणि मंत्रिमंडळातला अनुभव असलेलं नेतृत्व हे मतदारांसमोर येत आहे. धन्यवाद.